गुरुकुंज मोझरी येथील रामकृष्णहरि मानवता मंदिर येथे आजपासून माघ शुक्ल दशमी चौसष्ट वर्धापन दिन कार्यक्रम सुरू झाला आहे. हा कार्यक्रम एकतीस जानेवारी ते सात फेब्रुवारी पर्यंत सुरू राहणार आहे. या कार्यक्रमामध्ये रोज सामुदायिक ध्यान, ग्रामगीता, सामूहिक प्रवचन, खंजरी भजन, कीर्तन असे विविध कार्यक्रम इथे पार पडणार आहे. दिनांक सात फेब्रुवारीला गोपालकाला व महाप्रसादाचे आयोजन केले आहे. एस एन न्यूज साठी आशिष देशमुख, गुरुकुंज मोझरी.
रामकृष्ण हरिमंदिर, दास टेकडी, गुरुकुंज आश्रम या ठिकाणी आज चौसष्टवा वर्धापन दिन या मंदिराचा साजरा केला जात आहे. या निमित्ताने ग्रंथराज ग्रामगीता प्रवचनाचा कार्यक्रम सात दिवस चालणार आहे. त्याचप्रमाणे सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजतापासून महाराष्ट्रातील नामवंत महिला भजन मंडळांची स्पर्धा या ठिकाणी होईल. एक प्रकारचं संमेलन खंजेरी भजनाचं. या माध्यमातून वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या भजनरूपी साहित्याचा प्रचार व्हावा हा यामागचा उद्देश आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी एकोणीसशे एकसष्ट साली स्वामी सीतारामदास महाराज, महान तपस्वी, मंडला आश्रम, मध्य प्रदेश यांच्या हस्ते या मंदिराचा शुभारंभ केला. बांधकामाची सुरुवात या एकोणीसशे एकसष्टला या मंदिराची झाली. भूमिपूजनाच्या रूपाने त्यांच्या पावन चरण स्पर्शाने या ठिकाणी या मंदिराचं भूमिपूजन झालं आणि तेव्हापासून आज चौसष्ट वर्ष झाले. हा चौसष्टवा वर्धापन दिन म्हणून या मंदिराचा साजरा केला जात आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे, बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी. या जगद्गुरु तुकोबारायांना त्यांनी त्यांच्या सद्गुरु रायांनी जो मंत्र दिला त्या मंत्राच्या आधारावर हे मंदिराचं नाव वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ठेवलं आहे. वास्तविक पाहता वारकरी संप्रदाय, गुरुदेव सेवा मंडळाचा एक समन्वय वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी या ठिकाणी घडवून आणलेला दिसतो.